अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
कैलास भाऊ किसके? संजू खैरनार. ठीक है, कैलाश भाऊ बोलता है अभी.
सर्वप्रथम या वीज कंपनीच्या विरोधात आज जे जन आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, त्या आंदोलनाचे जनक सुनील आबा गायकवाड, बंडू काका, रामदास भाऊ बोरसे, अनेक इथं पदाधिकारी बसले, रामभाऊ मिस्त्री, जितू देसले, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, नेते.
मीटर काढून नेलं. मी तीन चार वेळेस वीज बिलामध्ये गेली घ्यायला, तर त्यांनी मला म्हणे नऊ हजार रुपये तुम्हाला दंड भरावा लागेल. मी घरी नसताना आमचं मीटर काढून नेलं. त्यांना मी पाय पडला, हात जोडला, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. मी रडली पण त्यांच्यासोबत. तर ते काय म्हणे की तुम्हाला नऊ हजार पाहिजे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या म्हणे बिल, लाईट बिल, नाही तर नका घ्या म्हणे. मग मी दोन तीन वेळेस पोराला घेऊन गेली तर त्यांनी माझं ऐकलंच नाही. ते माझ्याकडनं नऊ हजार रुपये मागताय. आता मी कुठून द्यायची? मी रोजंदारी खाली जाते लोकांच्या कामाला, तर नऊ हजार कुठून भरायचं? आणि दरवेळा दर महिन्याचं बिल मला सोळाशे सतराशे रुपये येऊन राहिलं. नसले बी मीटर नाही आहे तरी मला बिल इतकं काय येतंय? आम्ही इतका वापरही करत नाही, आम्ही घरी कोणीही राहत नाही.
पाच हजार असं लाईट बिल येतं. माझ्या घरात काहीच नाही, फक्त एक टीव्ही आणि दोन पंखे. हा? दोन रूम आहे. हो, दोन. पहिले ते दुसरं मीटर होतं ना, तर सहाशे पाचशे असं लाईट बिल यायचं. आता महिन्याला साडेपाच हजार रुपये येते. मग काय करायचं?
टू बी एच केचा फ्लॅट आहे, दोन लाईट दोन पंखे असं सतत चालतात. किती बिल यायला पाहिजे? कधी आठ हजार येतं, कधी सात हजार येतं, कधी सहा हजार येतं, कधी साडेचार हजार येतं. बहुत से बार हमने सोचा कि चलो आबा साहब के पास जाते, दादा भाऊ के पास जाते, लेकिन जाके क्या होगा, भर दो भाई, अक्कल खाते डालो. भर भर के इतने परेशान हो गए. लाइट मीटर चेक करने के लिए आते, इतनी बड़ी मशीन लेके आते, वो उनका टेक्निकल उनको ही समजता. दोनों जन एक दूसरे से बात करते, हा काहीतरी फरक दिसतं आपल्याला, एवढं समजतं का, असं काहीतरी बोलताय ते. आणि नंतर आहे ना फायनल डिसिजन सांगतात, नाही तुमचं मीटर बरोबर आहे म्हणे. हीच प्रॉब्लेम येते. यांच्या जाऊन काय मीटर चेक करायचं नाही, काहीच नाही. यांची हकालपट्टी करा. आणि सर्वांना मी निवेदन करतो, आम नागरिक स्वतःहून या अशा आंदोलनाने जुडा आणि सर्वजण सहकार्य करा. धन्यवाद.
कार्यकर्ता म्हणून सांगितलं आणि मग ते त्यांनी दार उघडलं.
आणि त्या अधिकाऱ्याकडे भेटायला गेलो. अहो हरामखोर वगैरे काय, त्या भडव्याने मला खुर्चीला दिली नाही. माझा अर्धा तास वाया गेला. त्यांना म्हटलं बेशरम, मी सिनियर सिटीजन आहे, मी केस काळा करत नाही की जाणीवपूर्वक प्रशासनाला किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला माझ्या ज्यांच्याकडे माझं काम आहे त्याला वाटलं पाहिजे का सिनियर सिटीजन आहे. सर्व क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला कार्यकर्त्याला ही निर्लज्ज जास्त वागणूक देत असेल तर सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीयांची काय परिस्थिती असेल. आबासाहेब, तुमचं मी अभिनंदन करतो. तुमचं काम आत्ताच अभिनंदन करा असं काही नाही. सर्वसामान्यांचे आणि मध्यमवर्गीयांचे जे प्रश्न असतात, जे मूळ विषय असतात त्याच्यावर तुम्ही हात घालतात. मी मुळात सामाजिक कार्यकर्ता आहे. माझं पक्षाचे कुठले काही देणे घेणे नाही. बऱ्याचशा त्या उपस्थित त्यांना पत्रकार म्हणण्या सुद्धा.
E M P S L company करते आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व पक्षीय जन आंदोलन या ठिकाणी आपण उभारलेलं आहे. आणि त्याचा खरा शिल्पकार आदरणीय सुनील आबा गायकवाड यांनी या आंदोलनाची हाक दिली. मागच्या वेळेस आदरणीय बंडू काकांनी मोर्चा काढला होता या कंपनी विरुद्धच. एका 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 गरीबाला काहीतरी शॉक लागला होता. आता मागे पण त्यांनी मोर्चा काढला. ही कंपनी काही लक्षात येत नाही, बिल हजारोच्या संख्येने देतात. आता पावसाळा चालू झाला, यांचा का कुठलाही बंदोबस्त नाही. ही लोक पावसाळ्यापूर्वीचे नियोजन करतो आपण, मोठी मोठी झालेली.
मध्ये उभे राहा. निश्चितपणाने ही कंपनी आपण बंगालला पाठवल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणाने आपल्याला न्याय देऊ, कारण आबांसोबत सर्व पक्षीय ताकद आहे, एवढी मोठी जनता आहे. या आंदोलनाची व्याप्ती, दाहकता, तीव्रता येत्या काळामध्ये निश्चितपणाने वाढणार आहे, कारण हे निर्णावलेले आहे. हे आज या आंदोलनाचा श्रीगणेश झालेला आहे, सुरुवात झालेली आहे, तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येने आपण या आज या ठिकाणी आला, कारण याच्यामध्ये आबासाहेब सर्वच भरडले जात आहेत आणि ही मुजोर कंपनी आलेल्या लोकांना, आता ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वसामान्य गोरगरीब जनता असेल, कुणालाही समाधानकारक वागणूक किंवा ट्रीटमेंट यांच्याकडून दिली जात नाही आणि म्हणून एवढा मोठा रोष हा लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून या कंपनीला घालवल्याशिवाय आता या मालेगावकर नागरिकांना आणि तालुक्यातील जनतेला पर्याय उरलेला नाही. खरं म्हणजे याआधी जी आपली महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी होती, अतिशय सुंदर कारभार चाललेला होता. त्यावेळी सुद्धा इलेक्ट्रॉनिक मीटर आणण्याचा घाट घातला. आम्ही नंदू पाटील, दिनेश पाटील, भरत पाटील, आम्ही सर्व त्यावेळी देखील आंदोलन केलं होतं. ते गुन्हे आज.